नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज राहुरीमध्ये पाऊस झाला बरं का.
तर आज आपण राहुरीमध्ये आहोत आणि राहुरीमध्ये एक देऊळ बस स्टँड दिसते.
आणि हे जे तुम्ही गर्दी बघताय ते पाणी आणि रस्ते त्यामुळे जास्त वाढलेले दिसते आपल्याला.
बसची खूप रांगे लावलेली आहे आणि पाठीमागे बस स्टँड आहे, राहुरी बस स्टँड. तर मित्रांनो, आज इथं मुसळधार पाऊस झाला बरं आणि पाऊस झाल्यामुळे रस्त्याला पण पाणी साचलेलं दिसते.
ते इथे बस स्टॉप आहे, राहुरी बस स्टॉप, परंतु इथं गाड्यांची भरपूर गर्दी झालेली आहे.
सध्या रस्त्याची फारच दुरावस्था आहे आणि गर्दी पण बघताय, ट्रॅफिक पण भरपूर आहे. सणासुदीचे दिवस असल्यामुळे ट्रॅफिक भरपूर आपल्याला दिसते.
त्यामुळे ट्रॉफिक पण जाम झाली.
दिवाळीनिमित्त गाड्या, बस खूपच आपल्याला भरलेल्या दिसत आहे.
राहुरी बस स्टॉपचं काम अजून चालू आहे, पूर्णत्वावर काय आलेलं नाही अजून.
बसायला पण जागा नाही आहे आणि प्रवाशांची पण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रेलचेल चाललेली दिसते. दिवाळी ओवाळणी चालू आहे सध्या, त्यामुळे बसलाही गर्दी आहे आणि त्यात पावसाचाही तडाखा खूपच मोठा झाला आता.
वेटिंगला काही आपल्या लालपरी आहेत. पाठीमागे बस स्टॉपवर पण भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. इकडून एक गाडी आली आपल्याला.
मित्रांनो, तुम्ही राहुरीमधले असाल तर नक्कीच टॅग करा, आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. राहुरीमधून भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक चालते बरं का नगर मनमाड रोडवरती. आणि दुसरी गोष्ट अशी की राहुरी बस स्टँडवरून मोठ्या प्रमाणामध्ये बसेस पण जातात आणि भरपूर अशा ठिकाणी राहुरीमधून बस जात असतात.
तुम्ही ही गर्दी बघू शकता राहुरीमधली. आणि हे रस्ते पण खूप खराब झालेले आहेत. नाशिक गाडी आली आता परत. बस स्टॉपवर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आता.
तसंच नगर, अहिल्यानगर, पुणे आणि इकडं नाशिककडे धुळे, मालेगाव या मार्गे जरी जायचं असेल तर राहुरीमधून आपल्याला जाता येतं. आसपास भरपूर सारे खेडेगावं पण आहेत.
मित्रांनो, पावसाळ्यामध्ये रस्त्याची दुरावस्था जर असली ना, गाडी चालकास खूप त्रास होतो बरं का.
तुम्ही राहुरीचे असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे तुम्ही जे दृश्य बघताय ते दुपारचे वेळ आहे बरं का मित्रांनो, आणि पावसाची रिमझिम अजूनही थोडी थोडी चालूच आहे. परंतु ह्या खड्ड्यामुळे रस्त्याने जाणं येणं पण खूप अवघड झालेलं आहे.
आपण बघू शकता ही राहुरीची आज गर्दी आहे. बस स्टॉपवरती पण गर्दी तुम्ही बघू शकता. एक मिरकणी तिथे उभी आहे आपल्याला दिसते.
सोनई, शनी शिंगणापूर तसेच घोडेगावकडेही आपल्याला इथून राहुरीमधून जाता येतं. आणि इकडे पण भरपूर असे ठिकाणं आहेत की राहुरीमधून बसेस इतक्या मोठ्या प्रमाणात निघतात की भरपूर ठिकाणी आपल्याला जाणं जे आहे ते शक्य होत आहे.
हिरकणी आता निघली नगरच्या दिशेने अहिल्यानगरकडे.
ट्रॉफिक फुल जाम झालेली आहे बरं का. आणि त्यात या पावसाच्या पाण्याने खड्डे दिसत नाही.
त्यावरचा बोर्ड काय आपण वाचू शकलो नाही बरं का मित्रांनो.
टू व्हीलरवाल्यांची तर खूपच मोठ्या प्रमाणामध्ये हाल होते. दिवाळीनिमित्त जो प्रवास चाललेला आहे पण खूपच त्रासदायक आहे. या पावसामुळे तर खूपच त्रासदायक ठरलेला आहे. तुम्ही बघताय पाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये साचलेलं दिसतंय आपल्याला.
पाणी असं साचले भरपूर मोठ्या प्रमाणात इथं रस्त्यावरती.
रस्त्याचे काम चालूच आहे अजून.
तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि राहुरी पेठाचं गाव असल्यामुळे इथे जवळपासच्या खेड्यापाड्यातून पण लोक भरपूर प्रमाणामध्ये असतात.
ते गर्दी तर तुम्ही बघताय आणि आता आपल्याला पण इथून वाट काढून निघायचे बरं का.
आणि लांब लांबच्या ज्या गाड्या जातात, हे जे प्रवासी दिसत आहे तुम्हाला सगळे पुण्याच्या गाड्या दिसतात.
पण आता ट्रॉफिक जाम भरपूर आहे इकडं.
जास्त करून पुण्या साईडने आलेल्या गाड्या आपल्याला इकडून दिसत आहे. ते MH 12 फुल असा ट्रॉफिक जाम झालेला आहे. गावाकडे दिवाळी ओवाळीसाठी लोक निघालेले आहेत असं दिसतंय आपल्याला. कारण इतर इतर दिवशी एवढी काही जास्त प्रमाणामध्ये गर्दी नाही दिसत, परंतु आता हे दिवस दिवाळीचे चालले, दिवाळी ओवाळीचे, त्यामुळं गर्दी जास्तच आपल्याला दिसते. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, हॅपी दिवाळी.
नमस्कार.